म्हणून हो तुम्हा सांगतोय हित मग भव
स्वप्नील
देहाची प्रपंच टाकोनियास आपुल्या भक्तासे आशा सुख कर. हे शिवदास म्हणे शंकरा वाचोने हे आपुले कल्याण व्हावे ज्याचे चेत कल्याण स्वरूपे कल्याणी रमण शिवाच्या ते नाम शिवदास म्हणे कल्याणदायक. हा हा आषाढी शया आषाढी शयानी भोजनी गमन आषाढी दास लागता जागृत सुसुचित जीव होय शिवलीन शिवदास म्हणे हाच शिवयोग. माझा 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 मनमत माझा मी मनमताचा मनमत माझा मनमत माझा मी मनमताचा शिवलिंग माझा शिवलिंग माझा मी शिवलिंगाचा.
शिवलिंग माझा शिवलिंग माझा मी शिवलिंगाचा.
माझा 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 मनमत माझा मी मनमताचा.
माझा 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 माझा
ठीक, अजून सुंदर, अजून सुंदर, याच्यापेक्षा अजून सुंदर. वेळ कमी आहे, काम भरपूर करायचं आहे, आनंद घ्यायचा आहे. हा बोला पांडू महाराज.
थोडं हे मध्ये बसलेलं जरा मोकळं मोकळं, एकाचे एक पाय तुडू लागले मागे, जरा मोकळं सारखा मध्ये सारखा जरा मोकळं मोकळं थांबून खेळा की थोडं समोर समोर सारखा, ते मागे पाय तुडून एवढे एकाचे एक ते मोकळं मोकळं खेळा जरा सारखा मोकळं मोकळं वा.
माझ्याकडे कोणाचा तरी मोबाईल सापडले बघा, कोणाचा व्यासपीठ मोबाईल पडले, माझ्याकडे मोबाईल आहे बघा, छोटा मोबाईल, कोणाचा आहे ते घेऊन जा मोबाईल.
माग माग पावलं खेळणाऱ्याचे पाय बघा जरा. आणि महिला मंडळ एकदाच पावलं टाकायचं, एकदाच माग, एकदाच समोर आणि एकदाच पावलं मागे टाकायचं, म्हणजे बरोबर येतात पावलं. मागाचे पाय तुडू लागले सगळ्यांचे.
शयनी भोजनी गमनी
प्रेमेश्वर पाणी स्मरावात
ए ऐसा निज ध्यास लागता जागृती
स्वप्न हिते स्मरती सहज राहे
सुषुप्तीत जीव होय शिवालीना
नसुनी स्मरण स्मृती असे
शिवदास म्हणे हाची शिवयोग
असे शिरोभाग साधनाचा
सुवर्णात नग नगित सुवर्ण तैसेची अभिन्न जीव शिवा
ऐसे जन्मवरी करिता मनन नावरेची मन साधकाचे
अंतरी तो ऐसा असोनी विचार स्मरण निरंतर शिवासी तो
शिवदास म्हणे तयाचे ते मन होतसे उन्मन शिवकृपे
अन्न आच्छादन सुख दुःख दिक प्रारब्ध किदेक लभे जीवा
म्हणून हो त्याचे टाकून चिंतन करावे स्मरण शंकराचे
नरदेहामाजी अलभे हलभ पार्वती वल्लभ गावा गीती
शिवदास म्हणे शिवस्मृती विन फळ फळी दान राहू नये
चौऱ्याऐंशी लक्ष जन्म पिरकेत अवचित प्राप्त नरदेह
तयाचे आयुष्य जाया ऐसे तसे पुन्हा त्याची असे शिरावरी
याला की सत्वर होवणी सावध स्मरण निरंतर शिवनाम
शिवदास म्हणे मागती चौऱ्याऐंशी चुके निश्चयाची सत्यदान
अनंत जन्मिते जगाटी सुकृत तोच शिवभक्त होय पहा
शिवनाम जाया आवडे अत्यंत तोची जीवन मुक्त जाणावा हो
ज्ञानाविना मोक्ष नव्हे निश्चय ऐसा संशय धरू नये
शिवदास म्हणे ज्ञानाशी कारण असे मुख्य दान शिवची
हे निर्गुणी निर्गुण सगुणी सगुण त्रिगुणी त्रिगुण शिवचित
ऐसे साधू मुख्य दानवी आता तो स्मरता जीवत नुरे काही
आजरी आपण नकळे बोध तरी नाम शुद्ध जपावे हो
शिवदास म्हणे तेने शुद्ध तत्व होय मग तत्व फळे त्याचे
अव्यक्त चित्तासी योजू जाता बळे कष्टवृत्ती गेले उपासक
बाहुबळे जसे समुद्री तरण हे जसे कठीण तैसे तेही
शिवनाम बळे विश्व शिवमय होय निसंशय साधकासी
शिवदास म्हणे साधन हे श्रेष्ठ शिवनाम स्वच्छ जपा तुम्ही
हे सगुण प्रसाद श्रुती म्हणे मोक्ष साधूचाही पक्ष हाची असे
दयाळू तो आधी गुण सगुण हे नशे निर्गुण अगुण ते
तयाचा प्रसाद तयाची नाम स्मरवे ते प्रेम भरे सदा
शिवदास म्हणे मग तो प्रसन्न होऊन यादान मुक्त करी
नाम स्मरे त्याच्या रूप लागे पाठी नाही तिथा भेटी देऊ धावे
नामविना अन्य करिता साधन नेती भेटी दान शीघ्र त्यासी
नाम स्मरे तोची आवडे अत्यंत म्हणून धावत भेटावया
शिवदास म्हणे शिवनाम ऐसे साधनाची नशे तुझे अन्य
रूप तेची नाम नाम तेची रूप नाम एका माप विशेष की
ज्ञान होऊन या स्वरूपाचे ध्यान करी तेव्हा दान मुक्त होय
तैसे नोहे नाम स्मरे त्यासी ज्ञान देवोनी सत्वर मुक्त करी
शिवदास म्हणे विश्वरूपाहून अधिक म्हणून स्मरणाम
अन्य
नट साध्य असे बिन तैसे नसे जाण नामा माझी.
यात साध्य आणि साधन ते एक पहाव विवेक करुनिया.
ए नाम तोची रूप रूप तेची नाम ऐसे ते निगम गर्जताची.
शिवदास म्हणे नाम ऐसे आणि साधनाची दान नशे तुझे.
ए सर्व साधनात नाम असे सार किती वारंवार सांगावे हो.
तीर्थव्रत नेम दान यज्ञ एक नकळे जीवेक नामाविना.
भुक्ती मुक्ती ज्ञान वैराग्यादी सर्व न लाभे वैभव नामा विना.
शिवदास म्हणे नामाचे महत्व स्मरे त्याशी तत्व कळे त्याचे.
ए शिव पाठ पाठ नित्य नेमजसी यमवंदी त्यासी दोरोनिया.
ब्रह्मा विष्णू आणि इंद्रादी सर्वर करीती सत्कार बहु त्याचा.
चरणे ते जन तीर्थ मागवय येती धावणीय सर्व तीर्थे.
फलश्रुती सह असे अठ्ठावीस म्हणे शिवदास अभंग हे.
नकळत पाठ करी भावे तोही ज्ञान पावे शिवकृपे.
भावही न कळे ऐसा जे कामूर्ख सिया बाळाधिक हो का कोणी.
त्याही नित्य नेम करीता पठन क्रमे भाव ज्ञान लाभते की.
शिवदास म्हणे पूर्व संख्येहून अधिक हजार एक असे.
शिव पाठ करा शिव पाठ करा.
चौऱ्याऐंशीचा फेरा चुकेने.
शिव पाठ करा शिव पाठ करा.
चौऱ्याऐंशीचा फेरा चुकेने.
शिव पाठ करा शिव पाठ करा.
चौऱ्याऐंशीचा फेरा चुकेने.
सायंकाळी शिव पूजा सुख होय नंदी ध्वजा.
वाडी भुकेली अन्न हो का कैसे ही भोजन.
तेथे अर्पिल्याचे फळ राहुणे ती दोष मळ.
तरी कृपा लोभ भार भव सरे अपार.
मन्मथ म्हणे ऐसी घडी अनंताची कोप फोडी.
वाडी भुकेली अन्न हो का कैसे ही भोजन.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली संत शिरोमणी माऊली हो.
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 माऊली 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 माऊली.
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 गुरुराज माऊली शिवराज माऊली.
गुरुराज माऊली शिवराज माऊली.
गुरुराज माऊली.
माऊली शिवराज
गुरुराज माऊली माऊली शिवराज
गुरुराज माऊली
गुरुराज माऊली
माऊली माऊली गुरुराज माऊली
माऊली माऊली गुरुराज माऊली
माऊली माऊली गुरुराज माऊली
माऊली माऊली गुरुराज माऊली
गुरुराज माऊली
गुरुराज माऊली
गुरुराज माऊली
गुरुराज माऊली
गुरुराज माऊली गुरुराज माऊली
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली
गुरुराज माऊली गुरुराज माऊली
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली
गुरुराज माऊली
गुरुराज माऊली
गुरुराज माऊली
गुरुराज माऊली
गुरुराज माऊली गुरुराज माऊली
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली महादेव महादेव
गुरुराज माऊली गुरुराज माऊली
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली
गुरुराज माऊली गुरुराज माऊली
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज
की जय.
सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणायचं आहे.
शिवलिंग शिवाचार्य महाराज की.
सगळे घोषणा करा सगळे.
हर हर
महादेव महादेव.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
या ठिकाणी सावित्राबाई भंगे सावित्राबाई भंगे या माऊलीकडून चालू असलेल्या धर्मकार्यासाठी पाचशे रुपयाच्या या ठिकाणी देणगी आलेली आहे. धन्यवाद. हा, अर्ध्या महिला मंडळीने तिकडे जायचं आहे, उरलेले अर्धे ते थांबा, फुगडी खेळता येते. सगळे तिकडे जाऊन गोंधळ करू नका. ज्यांना जेवण करायचं त्यांनी तिकडे चला तिकडं, आणि अर्धे उठा इथून.
हॅलो हॅलो,
हा चला, अर्धे महिला मंडळ चला.
चला कृपया गुरुवार.